2020मध्ये कोरोनाची लाट आली होती. ती लाट 2022मध्ये आटोक्यात आली. यानंतरही कोरोनाने मध्ये मध्ये डोके वर काढले होते. कोरोनामुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागला होता. त्यात आता पुन्हा कोरोना आल्याची जोरदार चर्चा आहे. कोविड लाट आल्यावर काहींनी कोवॅक्सिन तर काहींनी कोविशिल्ड लस घेतली. त्यानंतर अनेकांनी, विशेषतः वयस्कर लोकांनी बूस्टर डोस पण घेतले. रशियाची स्पुटनिक नावाची लससुद्धा त्यावेळी खूप चर्चेत होती. सध्या मात्र कोरोना व्हायरसचा नवीन JN.1 variant आता हळूहळू भारतात आपले हातपाय पसरू लागलाय. त्यामुळे या परत आलेल्या कोरोनापासून वाचण्यासाठी नेमकं करायचं काय? कोरोनाची लाट पुन्हा हाहाकार करेल का? पुन्हा लस घ्यावी लागेल का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे घेऊन आलोय या व्हिडिओच्या माध्यमातून.
India has recorded over 1,000 cases till May 27th of COVID-19. This has led to worry and panic that COVID is spreading aggressively once again.
नमस्कार, मी विनायक क्षीरसागर, Social Shahanpanमध्ये आपले स्वागत. कोवॅक्सिन लस शोधाच्या 3 टप्प्यांमध्ये प्रमुख संशोधक म्हणून भूमिका बजावणारे एम्सचे कम्युनिटी मेडिसिनचे प्राध्यापक डॉक्टर संजय राय म्हणतात की हा नवीन JN.1 variant अतिशय सौम्य असून सर्दी खोकल्याप्रमाणे असू शकतो. नागपूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गावंडे सांगतात, नवा JN.1 variant आधीच्या कोरोनाच्या अर्थात ओमिक्रॉन व्हेरियंटपेक्षा सौम्य आहे, पण साथीच्या रोगाप्रमाणे हा वेगाने पसरतो. व्हेरियंटची तीव्रता जास्त नाही, त्यामुळे सर्वसाधारण लोकांना घाबरण्याची गरज नाही. मात्र लहान मुले, ज्येष्ठ मंडळी आणि ज्यांना आधीच श्वसनाचे विकार आहेत अशा लोकांनी जास्तीत जास्त काळजी घेतली पाहिजे. आपल्या देशात बऱ्यापैकी सगळ्या लोकांचं लसीकरण झालेलं आहे, त्यामुळे सध्या तरी घाबरण्याचं कारण नाही. आत्ताचा कोरोना वेगाने पसरत असला तरी त्याची तीव्रता मागच्या व्हेरियंटपेक्षा कमी आहे. त्यामुळे अनेक लोकांना याची लागण झाली तरी तो लवकर बरा होईल आणि परिस्थिती हाताबाहेर जाणार नाही. सदृढ व्यक्तीला याची लागण झाली तरी आजाराची तीव्रता कमी असल्याने जास्त त्रास होणार नाही. रुग्णाची संख्या वाढली, जास्तीत जास्त लोकांना ॲडमिट करायला लागलं, मृत्यूदर वाढला की मगच नवीन लाट आली असं म्हणावं लागेल. सध्या तरी अशी कोणतीच गोष्ट घडत नसल्यानं कोरोना लाट येण्याची शक्यता खूपच कमी आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनचे राज्याचे माजी अध्यक्ष डॉक्टर अविनाश भोंडवे सांगतात की ज्यांनी लशींच्या 2 डोससह बूस्टर डोस घेतला आहे त्यांना थोडा फायदा निश्चित होईल. फक्त 2 डोस घेतले असतील किंवा 1 डोस घेतला असेल तर अशा लोकांची रोगप्रतिकारशक्ती कमी झालेली असेल. कोरोनाच्या लसींचा फायदा निश्चितच होईल, पण ज्यांनी 2 डोससह बूस्टर डोस घेतला आहे त्यांनाच सर्वाधिक फायदा होईल. शरीरात कायम बदल होत असतात, त्यामुळे आत्ताच्या कोरोनाच्या नव्या व्हेरियंटसाठी नवीन लस तयार करावीच लागेल असंही त्यांनी आवर्जून सांगितलंय.
मित्रांनो, सध्या तरी कोरोनाची नवीन लाट येण्याची शक्यता कमी आहे. मात्र लहान बालकांनी, वयस्कर मंडळींनी व ज्यांना श्वसनाचे विकार आहेत अशा लोकांनी मात्र जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या Social Shahanpan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, मास्क आणि सॅनिटायझर वापरायला विसरू नका. धन्यवाद.